नमस्कार. अनाथ संवर्गातील विद्यार्थ्यांसाठी एक आनंदाची बातमी. आता तुम्हाला मिळणार मोफत मार्गदर्शन, तेही प्रशासकीय अधिकाऱ्यांकडून. काय आहे बातमी, आपण थोडक्यात समजून घेऊया. समाजातील अनाथ मुलांच्या समस्या ह्या गंभीर आहेत. त्यांच्याकडे पाहण्याचा समाजाचा दृष्टिकोन देखील फारसा चांगला नसतो. अनाथांचं पुनर्वसन होण्यासाठी महाराष्ट्र सरकारने सरकारी नोकरीमध्ये एक टक्क्याचं आरक्षण दिलेलं आहे. आता जास्तीत जास्त विद्यार्थी या सरकारी नोकरीमध्ये यावेत, प्रशासकीय सेवेत यावेत, या अनुषंगानं mahajyoti चे व्यवस्थापकीय संचालक राजेश खवले यांच्या संकल्पनेतून एक नवीन उपक्रम सुरू करण्यात आला आहे. त्या उपक्रमाचं नाव आहे एक विद्यार्थी एक अधिकारी. या उपक्रमाच्या माध्यमातून या अनाथ विद्यार्थ्यांना राज्यातील प्रशासकीय अधिकारी मोफत मार्गदर्शन करणार आहेत. आणि या उपक्रमासाठी mahajyotiच्या नाशिक प्रादेशिक विभागाच्या समन्वयक सुवर्णा पगार मॅडम यांची मुख्य समन्वयक म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. तेव्हा जास्तीत जास्त अनाथ संवर्गातील विद्यार्थ्यांनी या उपक्रमाचा फायदा घ्यावा, यासाठी आजच पंच्याण्णव अठरा चौतीस पंचावन्न चाळीस या संपर्क क्रमांकावरती संपर्क करा आणि या संधीचं सोनं करा.